श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. राष्ट्र जगायला हवं असेल तर राष्ट्राच्या मुळाला पाणी घालायला सर्वांनी उठलं पाहिजे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. ही भूमी संतांची, सर्वांना नमस्कार आहे. या भूमातेला नमस्कार आहे, कारण या मातीतूनच आपला जन्म झालेला आहे. मग प्रत्यक्षात आपल्यावरती असणारे या देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे. आता जर राष्ट्र जगायला हवं असेल, प्रत्येकजण मनुष्य देह जगत असतो, प्रत्येकजण प्राणी मात्र पशुपक्षी बघा जगत असतात, आयुष्य जगत असतात, परंतु राष्ट्राच्या मुळाला पाणी घालायला सर्वांनी उठलं पाहिजे. आता ज्या राष्ट्रामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत त्या देशाचा, त्या राष्ट्राचा, त्या राज्याचा, त्या शहराचा, त्या गावाचा प्रत्यक्षपणे आदर असणं, मान असणं गरजेचं. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, देशाने आपल्यासाठी काय केलंय हे महत्त्वाचं नाहीये, तर प्रत्यक्षात आपण देशासाठी काय करत आहोत हे महत्त्वाचं आहे. ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. आपण एक प्रकारे जर पाहायला गेलो तर देशाचे नागरिक आहोत. आपण जर राष्ट्रासाठी जर काही करत नसू, फक्त आपण स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त आपण पैसा कमवत असू किंवा एखादं काम करत असू, तर शेवटी बघा आपल्याला मूल्य कमवता येईल, परंतु किंमत आपल्याला त्याची होणार नाही. समर्थ म्हणाले, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. आपली कीर्ती बघा लोकांपर्यंत कशी पोहोचवायची, मग त्यासाठी आपल्याला राष्ट्रासाठी काम करणं गरजेचं आहे. आता राष्ट्रासाठी काम करणं म्हणजे काय? ज्या प्रकारे पाहायला गेलो तर समाजसेवा, आपण समाजाच्या सेवेसाठी, समाजाच्या हितासाठी, प्रत्यक्षात आपल्यासाठी आपण कमी पडत असतो. आता काय करायला पाहिजे? आता पाहायला जर गेलो तर स्वच्छता अभियान फक्त आपण पेपरामध्ये वाचतो, परंतु घरातून बाहेर कधी पडत नाही. आपण आपलं जसं घर स्वच्छ ठेवतो की नाही, घरामध्ये कचरा पडलेला असेल तर आई ओरडते, बाबा ओरडतात, बरोबर की नाही? आपण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपल्या मुलांनी मुलींनी बघा कचरा केला तर आपण ओरडतो की नाही, पत्नीवर सुद्धा ओरडतो की नाही? कारण का आपल्या घरामध्ये कचरा होता कामा नये. जर कोणी आपल्या अंगणामध्ये बघा कोणी कचरा टाकला किंवा कागदाचा बोळा प्रत्यक्षात फेकला, आपण काय करणार? ओरडणार की नाही? म्हणजे सुरुवात ही आपल्यापासून झाली. आपण लोकांचा विचार करायचा नाहीये. लोक जेव्हा सुरुवात करतील तेव्हा मी सुद्धा सुरुवात करीन. लोकांनी हातात झाडू घेतला की मी सुद्धा झाडू घेईन. आपण कशासाठी आलेलो आहोत? एक प्रकारे समाज सेवेसाठी आलेलो आहोत. आपल्या हातून काहीतरी उत्तमाचं घडावं यासाठी आपली पुण्याई वाढवायची, आपल्याला शिल्लक वाढवायचे, यासाठी आपण आलेलो आहोत ना. कारण कृतयुगापासून कलियुगापर्यंत आता जर पाहायला गेलो तर हळूहळू पुण्याई कमी होत चाललेली आहे. कृतयुगामध्ये जशी 100% होती तशी आता कलियुगामध्ये 100% नाही आहे, 25%च आहे. आता 25% पासून आपण किती पुण्याई घेत आहोत, किती पुण्याईचं काम करत आहोत हे महत्त्वाचं. तर राष्ट्राच्या हितासाठी म्हणजे देशसेवा प्रत्यक्षात आपल्या हातून घडली पाहिजे. स्वच्छता अभियानाचा भाग जर आलेलाच आहे तर बघा, प्रत्यक्षात आपला भाग जो आपला परिसर आहे तो उत्तम रीतीने बघा स्वच्छता मोहीम आपण राबवली पाहिजे. आपण स्वतःहून आपला परिसर जर स्वच्छ केला तर आपल्या शेजारी पाजारी असणारी जी लोकं आहेत ती सुद्धा स्वच्छ बघा नीटनेटका परिसर ठेवतील की नाही? नक्कीच. जर आपणच कचरा टाकत असू, आपणच कचरा इतरांच्या दाराशी ठेवत असू, काय हो, काय शिकवण आपल्याला मिळालेली आहे, बरोबर की नाही? मग त्या शिकवणीमध्ये आपण राहिलो का, आपला देह राहिला का, हा विचार करायचा. आपला परिसर आपण स्वच्छ ठेवायचा आहे आणि आपला कचरा लोकांच्या दाराशी ठेवायचा आहे, हे बरोबर नाही आहे ना. दुसरी महत्त्वाची समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जगण्यासाठी बघा, आपल्याला सुद्धा एक प्रकारचे जीवन आहे, आयुष्य आहे, ते जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते की नाही? आपण श्वास घेतो, श्वास सोडतो, मग शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला ऑक्सिजनची गरज आहेच ना. मग त्यासाठी आपण एक झाड लावलं, एक रोप लावलं तर बघा प्रत्यक्षपणे किती आनंदाचं वातावरण होईल. आता जर पाहायला गेलो तर आनंदाचं वातावरण कमी पाहायला मिळतं, कारण पूर्वीच्या काळी डोंगराळ भागामध्ये जी वस्ती पाहायला मिळायची, कौलारू घरं, पत्र्याची घरं, विटाची घरं, आता ती पाहायला मिळत नाही. जो निसर्ग होता तो निसर्ग आता कमी होत चाललेला आहे आणि संपूर्ण आता सिमेंट वस्ती पाहायला मिळत आहे, मोठमोठी टॉवर पाहायला मिळत आहेत, मोठमोठ्या इमारती पाहायला मिळत आहेत. आता ऑक्सिजनचा तुटवडा कमी होत बघा प्रत्यक्षपणे कमी होत चाललेला आहे. याचं कारण काय?
आपण सुद्धा श्वास घेतोय, पशुपक्षीसुद्धा आहेत. मग आपल्याला दमा लागतो बघा, श्वास घेताना दम लागतो. कारण का एवढ्या पायऱ्या चढायच्या आहेत. पहिल्या पायऱ्या बियऱ्या नव्हत्या, बरोबर की नाही? एक पाऊल टाकलं की आपण आपल्या घरामध्ये जायचो. त्या कौलारू घर असो किंवा विटाचा घर असू दे, त्यामध्ये शांतपणे आपल्याला आरामात बघा झोप लागायची. आता AC मध्ये आपण झोपलेलो आहोत, एवढा मोठा बेड, 25,000चा 30,000चा बेड आहे, तरीसुद्धा झोप लागत नाही. कारण का? आजारपण. मग तो आजारपण जसा आपल्या वाटेला आलेला आहे, तो आजारपण दुसऱ्यांच्या वाटेला येऊ नये म्हणून आपण स्वच्छता आपण स्वतःहून राखली पाहिजे ना, स्वच्छता आपण केली पाहिजे. त्या दुर्गंधीमुळे बघा प्रत्यक्ष आपण एखादी कचराकुंडी असेल, त्या कचराकुंडीच्या बाजूने जर आपला देह गेला तर नाकावर हात किंवा रुमाल ठेवावा लागतो की नाही? आणि त्या दुर्गंधीतून का होतं की रोगराई पसरते, आजारपण वाढतं. मग जसं आपलं घर एक प्रकारचं मंदिर आहे, ते जसं आपण स्वच्छ ठेवतो, तसा हा आपला परिसर, तसा हा आपला राष्ट्र, तसा आपला देश हा सुजलाम सुफलाम आपल्याला पाहायला मिळाला हवा की नको? नक्कीच ना, पाहिजे ना आपल्याला उत्तमाचा आपल्याला आपला देश. बघा, ज्याप्रमाणे आपण केलेली सुरुवात कोणाला बोलून दाखवायची नाही, त्या समाजाच्या हितासाठी, समाज आपल्या बघा आपल्यासाठी एक पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे. लोक बरोबर आपल्या मागून येणार एवढं मात्र निश्चित आहे, परंतु जर आपण चुकीचं काम केलं तर लोक शेवटी बोलणारी सुद्धा आहेत. म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा. आपण एक पाऊल पुढे जर टाकलं तर बघा प्रत्यक्षात आपल्याला जीवन जगत असताना कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही, कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. मग सर्वांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? आपण आपला बघा एक दिवस आपण घरामध्ये नसलो तर प्रत्यक्षात धूळ घरामध्ये साठलेली असते. बघा एक महिना जर आपण घरामध्ये नसू तर सर्वजण साफसफाई करायला तयार होतात की नाही? का एकटाच फक्त? नाही, सर्वजण साफसफाई करतात. मग तसंच आपण जेव्हा सुरुवात करू तेव्हा आजूबाजूची जी लोकं आहेत ती सुद्धा बघा आपल्याला मदत करायला तयार होतील. मग यामुळेच प्रत्यक्षात केव्हा पूर्णपणे स्वच्छता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वृक्षारोपण आपल्या जीवनासाठी, आयुष्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे पाहणं गरजेचं आहे. यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड पाहण्यासाठी आपल्याला स्वच्छता मोहीम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. कारण आपण आजाराला निमंत्रण देण्यापेक्षा आहे ना, आजार कसे कमी होतील हे पाहणं गरजेचं आहे. कारण बघा आजाराला आमंत्रण द्यावं लागत नाही, तर आपण स्वतःहून त्यांना आमंत्रण देत असतो.
बरोबर की नाही? त्यांना सांगावं लागत नाही ये तू म्हणून, बरोबर की नाही? म्हणून राष्ट्र जगायचं आहे, राष्ट्रामध्ये प्रत्यक्षपणे आपण आपलं जीवन जगायचं आहे, तर राष्ट्राच्या मुळाला पाणी घालायला सर्वांनी उठलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.